श्रावण महिन्यामध्ये आपण धार्मिक सण त्योहार आपण साजरे करतो, पण त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये महादेवाची पूजा ही केली जाते. 12 ज्योतिर्लिंगाची पूजा केली जाते. मग ही ह्या महिन्यातच जास्त केली जाते, कारण माता पार्वतीने श्रावण महिन्यामध्ये म्हणजे महादेवाची पूजा केली होती आणि त्यामुळं तेव्हापासून ही पद्धत रूढ झालेली आहे की श्रावण महिन्यामध्ये महादेवाची पूजा करणे, रुद्रपाठ करणे ह्या गोष्टी सगळे भाविक अगदी अगदी श्रद्धेने करत असतात. तर ही जी रुद्रपूजा आहे, तर ही रुद्रपूजा एक प्राचीन विधी आहे. तर ही रुद्रपूजा कशी तयार झाली? कारण रुद्रपूजा चे हे जे मंत्र आहेत, तर पूर्वीच्या काळामध्ये ऋषीमुनी ध्यान करत असत आणि सखोल ध्यान केल्यानंतर अनेक वर्ष अनेक महिने ध्यान केल्यानंतर रुद्राचे मंत्र त्यांच्या डोळ्यासमोर आपोआप आले आणि ते मंत्र लिहून ठेवल्यामुळं आपण ते मंत्र म्हणजेच आपण रुद्रपूजा करत असतो. पण रुद्रपूजा करत असताना आपण 6 देवतांना आव्हान करतो. म्हणजे एक सूर्यदेवता आहे, तर सूर्यदेवता हे 9 ग्रहाचे देवता असल्यामुळं आपण त्यांना आव्हान करतो. गणपती विघ्ननाशक असल्यामुळं आपण गणपतीला आव्हान करतो. अंबिकेला पण आव्हान करतो, म्हणजे लक्ष्मी, सरस्वती, पार्वती ह्या तिघीची शक्ती एकत्रित असल्यामुळं आपण अंबिकेला आव्हान करतो. नारायण हा पालनहार आहे, सगळ्याचं पालनपोषण करणार आहे आणि म्हणून नारायणाला पण आपण आव्हान करतो. आणि यामध्ये शिवजीची तर आपण पूजाच करतो, तर त्यामुळेही त्यांचं आपण आव्हान करत असतो. आणि गुरुलासुद्धा आपण आव्हान करतो, कारण गुरुशिवाय आपलं जीवन नाही आणि गुरुशिवाय आपण आपल्या आध्यात्मिक जीवनाची कल्पनाही करू शकत नाही. कारण गुरुने आपल्याला ज्ञान दिल्यामुळंच आपण आज आपल्या जीवनामध्ये आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा आपण करत असतो. तर हे जे रुद्र आहेत किंवा हे शिवतत्व आहे, हे शिवतत्व हे पंचतत्वाप्रमाणे आहे. पंचतत्व म्हणजे आकाश, अग्नी, वायू हे जे आहेत कधी बदलत नाही. त्याचप्रमाणे हे शिवतत्व कधीही बदलत नाही. आणि म्हणून हे शिव जे आहेत, महादेवजी जे आहेत, प्रत्येक कणाकणामध्ये आहेत, प्रत्येक व्यक्तीमध्ये आहेत, प्रत्येक वस्तूमध्ये शिव आहेत. आणि जेव्हा आपण रुद्रपूजा करतो, तर रुद्रपूजा करत असताना मी सुद्धा शिवाचा एक अंश आहे, म्हणजे परमात्माने आत्मा, परमात्माशी संबंधितच आत्मा असतो आणि मी एक अंश आहे असं समजून तुम्ही आपण रुद्रपाठ केला पाहिजे. आणि रुद्रपाठ करताना आपल्याला ते म्हणजे एवढ्या आपण मन लावून एकाग्रतेने केलं पाहिजे की आपल्याला म्हणजे आपण एवढं तल्लीन आणि मग्न झालं पाहिजे रुद्रपाठ करताना की आपल्याला कशाही प्रकारचं भान असायला नको, फक्त त्या रुद्रपाठामध्येच आपण तल्लीन व्हायला पाहिजे. आणि मग ह्या मंत्राचा जप केल्यामुळं म्हणजे त्या मंत्राच्या व्हायब्रेशनमुळं म्हणजे आपल्या शरीरावरती, मनावरती एक वेगळ्या प्रकारचा आणि खूप चांगला प्रभाव आपल्या शरीरावरती आणि मनावरती पडत असतो. आणि म्हणून रुद्रपूजा करत असताना आपण जेव्हा पाहतो की हे रुद्रपूजा करताना आपल्याला एक वेगवेगळे व्हायब्रेशन येतात, एक वेगळी ऊर्जा आपल्या शरीरामध्ये आपल्याला आलेली दिसून येत असते. आणि म्हणून ह्या ऊर्जेचा अनुभव घेण्यासाठी आपण रुद्रपूजा करत असतो. खरं जर पाहिलं तर रुद्रपाठ करत असताना किंवा रुद्राभिषेक करत असताना आपण मंत्रांचा उल्लेख करतो. तर अशा अनेक मंत्राचा उल्लेख करत असताना त्याच्यामध्ये म्हणजे हे जे रुद्रपाठ आपण करतो तर त्याचे एक 11 अनुवाक आहेत. 11 अनुवाक म्हणजे एखाद्या ग्रंथाचे छोटे छोटे भाग केलेले असतात आणि त्या अनुवाकामध्ये आपण जेव्हा पाठ करतो तेव्हा चमे चमे हा शब्द वारंवार येतो आणि म्हणून याला चमक असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर नमः नमः म्हणजे असा शब्द येतो, म्हणजे तेव्हा आपण शिवजीला नमस्कार करत असतो. आणि म्हणून चमे चमे मध्ये आपण वारंवार शिवजीला प्रार्थना करतो की मला अशा प्रकारचं आरोग्य दे, अशा प्रकारचं माझं चांगलं माझं आयुष्य दे, अशा प्रकारची आपण प्रार्थना करत असतो. जसं आपण काय म्हणत असतो, वाजश्च मे प्रसवश्च मे. तर वाजस्व मे म्हणजे मला हे रुद्रदेवा मला अन्न दे आणि मला अन्नाचं स्वामित्व दे. म्हणजे याच्यामध्ये च म्हणजे अन्न आणि मे म्हणजे मला, हे ते अशा प्रकारचा आपण त्या ठिकाणी आपण वारंवार वापर करत असतो. तर हे वारंवार वापर करत असताना किंवा आपण काय म्हणतो आणखीन, नमः सोमाय रुद्रायच नमः, नमः उग्रायच पशुपतेच नमः. म्हणजे नमः म्हणजे आपण नमस्कार करतो, त्यांना प्रार्थना करतो. म्हणून नमः म्हणजे याच्यामध्ये रुद्रपाठ करत असताना नमः ह्या विभागाला नमक आणि चमे या विभागाला चमक असं या ठिकाणी या रुद्राभ्यासामध्ये केलं जातं. खरं जर पाहिलं तर आपण जेव्हा रुद्राभ्यास करतो, रुद्राचा पाठ करतो, तर रुद्राचा पाठ करत असताना संस्कृतमध्ये रुद्राचा पाठ करणं खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण संस्कृतमध्ये रुद्राचा पाठ करतो तेव्हा ते शब्द संस्कृतचे आपल्या मनावरती, आपल्या शरीरावरती एक चांगल्या प्रकारचा प्रभाव टाकतात ते. मग ते अनेक भाषेमध्ये सुद्धा त्याचं रुद्राचं भाषांतर झालेलं आहे. पण संस्कृत ही मूळ भाषा असल्यामुळं आणि एक प्राचीन आणि चांगली भाषा असल्यामुळं त्याचा आपल्या शरीरावरती, मनावरती, आपल्या मेंदूवरती खूप चांगला प्रभाव पडतो. आणि मग बरेच जण आपण रुद्राभिषेक करतो, रुद्रपाठ करतो, रुद्राचं वाचन करतो. पण ते वाचन करत असताना त्याचा अर्थसुद्धा माहिती असणं आवश्यक आहे की नाही? आणि म्हणून त्यासाठीच मी असं ठरवलं की आपण स्वतःही ती माहिती करून घ्यायची आणि जी माहिती आपल्याला मिळालेली आहे ती ह्या व्हिडिओच्याद्वारे सगळ्यांना द्यायची. आणि म्हणून ह्याचे अनुवाकचे जे 11 भाग आहेत आणि चमकचे सुद्धा 11 भाग आहेत, तर ते 11 भागाचे वेगवेगळे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. ते आपल्याला निश्चितपणे आपण कधी तुम्हाला वेळ असेल, काम करत असतानासुद्धा तुम्ही तो व्हिडिओ ऐकू शकाल आणि त्याचा अर्थ तुम्हाला माहिती होऊ शकेल. तर पहिला जो अनुवाक आहे, पहिला जो भाग आहे, तर त्याच्यामध्ये आपण रुद्रदेवाला प्रार्थना करतो. तर हे रुद्रदेवा, तुझ्या क्रोधाला नमस्कार असो, तुझ्या बाणाला नमस्कार असो, तुझ्या धनुष्याला नमस्कार असो आणि तुझ्या दोन्ही भाऊंना पण नमस्कार असो. हे रुद्रदेवा, जो बाण अत्यंत कल्याणकारक आहे, जे तुझे धनुष्य कल्याणकारक आहे, त्यांनी तू आम्हाला सुख दे. हे रुद्रदेवा, तुझे शरीर कल्याणकारक, आल्हाददायक आणि पावित्र्याने तेजोमय असे आहे. त्या शांतियुक्त देहाने, शरीराने हिमालय पर्वतावर वास करून लोकांचे सुख वाढवणाऱ्या हे रुद्रदेवा, तू आम्हाला प्रकाशमान कर. हिमालय पर्वतावर वास करून लोकांचे सुख वाढवणाऱ्या हे रुद्रदेवा, हे पर्वतरक्षका, जो बाण शत्रूवर फेकण्यासाठी हातात धारण करतोस तो बाण आमच्यासाठी कल्याणकारक कर आणि आमच्या परिवारातील सर्व माणसे, प्राणी मात्र यांचा तू नाश करू नको. तर अशा प्रकारे प्रार्थना आपण करतो रुद्राला. खरं जर पाहिलं तर रुद्र हा म्हणजे कल्याणकारक देवता आहे. रुद्र म्हणजे शिवाचंच एक रूप आहे, महादेवाचंच एक रूप आहे. तर पुढं काय म्हणतात बघूया. आमचे हे सर्व जग निरोगी व चांगल्या मनाचे असावे म्हणून हे हिमालय पर्वतवासी रुद्रदेवा, आम्ही मंगलकारक अशा वचनाने तुझी प्रार्थना करतो. देवातील पहिला वैद्य आणि श्रेष्ठ वक्ता असलेला तो रुद्रदेव सर्व सापांना आणि सर्व पिशाच्यांना गिळून टाकून बोलू लागला.
हा जो तांब्याच्या रंगाचा, लाल आणि पिंगट रंगाचा मंगलदायक सूर्यरूपी रुद्रदेव आणि जे सर्व दिशामध्ये सर्व बाजूनी हजारोनी व्यापून राहिलेले हे किरणरूपी रुद्रगण आहेत, त्याचा क्रोध प्रखरपणा आम्ही आमच्या प्रार्थनेने दूर करतो. निळ्या कंठाचा लाल वर्णाचा जो सूर्यरूपी रुद्र आकाशात संचार करतो त्याला गुराखी पाहतात, पाणी आणणाऱ्या स्त्रिया पाहतात आणि विश्वातील सर्व प्राणी मात्र पाहतात. सर्वाकडून पाहिला जाणारा जो रुद्रदेव आहे तो आम्हाला सुख देतो. म्हणजे अशा प्रकारे आपण रुद्रांना प्रार्थना, रुद्रदेवाला आपण प्रार्थना करतो. आणि काय म्हणतो पुढे बघा, हे रुद्रदेवा, हे रुद्रदेवा, अशा प्रकारे आमची ही प्रार्थना तू स्वीकार कर, अशा प्रकारे आपण त्यांना सांगत असतो. त्यानंतर आपण काय म्हणतो त्यांना की निळाकंठ असलेला, हजारो डोळे असलेला व वरदान देणारा अशा रुद्रदेवांना माझा नमस्कार असो आणि याचे जे सेवक आहेत त्यांनाही मी नमस्कार करतो. हे रुद्रदेवा, तुझ्या धनुष्याच्या दोन्ही टोकांनी प्रत्यंचा सोड आणि तुझ्या हातात जे बाण आहेत ते बाजूला फेक. हजारो डोळे असलेल्या व बाणाची शेकडो भाते धारण करणाऱ्या हे रुद्रदेवा, तू आपल्या धनुष्याची प्रत्यंचा सैल करून आणि बाणाची टोके बोथट करून आमच्यासाठी कल्याणकारी व चांगल्या मनाचा हो. जटाधारी रुद्रदेवाचे धनुष्य सैल असो आणि बाणाने भरणारा भाता बाणरहित असो. याचे बाण आमच्यासाठीच असो व याचा भाता रिकामा असो. अशा प्रकारे आपण रुद्रदेवाला पहिल्या अनुवाकमध्ये आपण प्रार्थना करतो आणि प्रार्थना करत असताना त्यांना आपण विनंती करतो की तू आमच्यावरती कृपा कर. खरं जर पाहिलं तर रुद्र म्हणजे शिव किंवा शंकराचे एक वैदिक रूप आहे. हे नाव रुद्र म्हणजे गर्जना करणारा किंवा भयंकर असा दर्शवितो. पण रुद्र हा एक वैदिक देव आहे जो वारा, वादळ, वायू, औषध आणि शिकारीशी संबंधित आहे. तर ऋग्वेदात रुद्राला सर्वात पराक्रमी म्हणून गौरविलेले आहे आणि म्हणून रुद्र ही वैदिक देवता असल्यामुळं जी भगवान शंकराच्या रूपात पूजली जाते. पण रुद्रदेवता ही जरी भयंकर असली तर ती कल्याणकारक आहे आणि म्हणून आपण रुद्रदेवाला, जे सर्व व्यापी रुद्र आहे, कणाकणामध्ये हा व्यापलेला जो रुद्र आहे त्या रुद्राला आपण प्रार्थना करतो, त्यांना नमस्कार करतो, त्यांना वंदन करतो. आणि हा पहिला अनुवाकाचा जो अर्थ आहे या ठिकाणी संपलेला आहे. ओम नम शिवाय. आणि पुढच्या अध्यायामध्ये आपण दुसऱ्या अनुवाकाचा अर्थ पाहूया. ओम नम शिवाय.